नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सगळे? I hope चांगले असाल आणि चांगले राहा, हसत राहा.
गाय गाडी
आणि आज आमच्या दोघांचं बघा माय लेकरांचं मॅचिंग मॅचिंग झाले.
गाय गाय गाडी गाय गाय गाडी
गाडी रेड रेड म्हण, मम्माचं आणि बेबीचं रेड रेड है ना,
मम्मा बा
मम्मा बाळ रेड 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 बाय थोडी करतात.
गाई वा
आत्ता तर गुड मॉर्निंग बोललो आपण.
Good night.
Good night, morning morning.
Morning.
ये आमची दीदी गेली स्कूलला.
Go.
मी खाऊ खाल्ला, तुम्ही खाऊ खाल्ला का? बोल त्यांना विचार, तुम्ही खाऊ खाल्ला का?
Tummy, tummy.
तुम्ही खाऊ खाऊ म्हण.
Go.
हां खाल्ला खाल्ला, त्यांनी पण खाल्ला. हां चला आता आज आमचा शूट चालू आहे कॉमेडी व्हिडिओचा. आणि तुम्हाला सांगते बाहेर पाऊस, आता शूटचं म्हणजे बाहेरचा शूट होता आणि बरोबर पाऊस यायला सुरू झाला बारीक बारीक. आणि <laughs> तरी तो एवढा नाही आहे, तर शूट होईल दोन मिनिटात, बघूया. एक बाहेर, अरे बापरे मोठा लगी <laughs> मला वाटलं. हे बघा थांबलेत आता, पाऊस चालू आहे, परत थांबावं लागलं त्यांना. बाहेरचा शूट आहे बरोबर, त्याच दिवशी पाऊस आला चालू. तर तुम्हाला एक सरप्राईज आहे आणि काय सरप्राईज आहे तुम्हाला सांगते. आमच्या घरी मला नवीन बहीण झाली आहे.
बहीण झाली पैदा दोन दिवसात.
हा तर आज मी तुम्हाला भेटवते. हे बघा
Hi, I am Neelam Bangale.
Neelam Bangale.
हो, भारती ताईची छोटी बहीण नीलम बंगाळे.
<laughs> कशी वाटली माझी बहीण नक्की सांगा. फॉरेन वरून आली आहे, you ही U S ला असते.
अशी लाईट दाखव ना, गोरी दिसेल. हो, U K.
हा हा युके ना U S U S <laughs> वरून आली आहे.
U S, yes yes U S like this. Yes.
हा hi.
Hi guys, subscribe the channel.
हा
Okay, I am English now.
<laughs> तर बघा अतुलचा माझा अजयचा शूट झाला आणि आता मम्मीबरोबर शूट आहे. खूप दिवसानंतर आज मम्मीबरोबर शूट करते कॉमेडी व्हिडिओज, कारण आत्तापर्यंत शेताचं काम चालू होतं, सॉरी फार्म हाऊसचं काम चालू होतं, त्यामुळे काही जमायचंच नाही तिला पण. सकाळी लवकर जायची, रात्री लेट यायची. मग आता जरा काम थांबले, आराम आहे कामाला, त्यामुळे आता घरात चालू आहेत व्हिडिओ करायचा. तर आता ह्यांचा झाला, आता आमचा चालू करतो आतमध्ये. चला हां
इथे हँड असं वॉटर कलर इथे लावायचंय, चिटकवायचंय, काहीतरी त्यात करायचं ब्युटिफुल. आपण दिवाळी करतो तसं नेल पण लावायची, कोटी पण आणि झाड हँड प्रिंट लावायची इथे.
चल पेन्सिल आणि हे घेऊन ये.
वॉटर कलर.
तर आत्ता वाजलेत साडेपाच आणि चहा वगैरे सगळ्यांचा झाला आणि आता म्हटलं स्वयंपाकाच्या आधी सियाचा अभ्यास घेऊया. तर आता आम्ही बसलोय सियाचा अभ्यास घ्यायला आणि अभ्यास झाल्यानंतर मग स्वयंपाक करायचा आहे. आणि चला तर मग ॲज युजल विहान आला आहे अभ्यासाच्या मध्ये, पण त्याला एक पेन्सिल आणि बुक देऊन गपचीप बसवले इथे. आणि आता आम्ही फटाफट करून घेतो. चला काय करतोय?
अभी
एबी एबी करतोय. A B C D.
E F G Baba
Baba black sheep, Baba black sheep आला होता आमच्या इथे, पण आता गेला. ते सांगतोय विहान. हां हां बसा खाली, खाली बसा, या पटकन इथे इथे बसा.
बाबा बाकी.
चल सिया पटकन या. तर आता आम्ही सियाच्या हाताला पेंट करतोय, ब्राऊन कलरचा आहे बघा. कशासाठी तर हँड ट्री बनवायचं आहे, त्यासाठी आता हँड ट्री केल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. तर सियाची आर्ट ॲक्टिव्हिटी झाली बघा, हात काढलाय आणि कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे चांगलं आलंय का ॲक्टिव्हिटी. नव सिया, हात सियाच आहे पण वरचं ड्रॉ मी केले, हात सियाच आहे. बस.
वाव, चमकीचं. हँडप्रिंट दाखवू दे, हँडप्रिंट दाखव.
चला तर आता सियाचं कान एक दुखायला लागलंय बाई. ही इयरिंग एवढी छान दिसते पण याचा ड्रॉबॅक काय माहिती आहे, खूप दुखते, म्हणजे असं टोचल्यासारखं होते. आता सध्याचं मला तसं होतं, तर मी काढून टाकते, काढून टाकते नाही काढून ठेवते, सॉरी. तर खूप दुखतंय ते. चला आता झालं, म्हणजे ॲक्टिव्हिटी झाली आणि एक होमवर्क पण झाला सियाचा, पण अजून दुसरा होमवर्क आहे सियाचा, कारण कालचा थोडासा इनकम्प्लीट राहिला आहे, ते पण करायचं आहे. मग आता ते नंतर करणार. आता वाजलेत साडेसहा वाजलेत आणि आता मी किचनमध्ये आले, फटाफट भाजी वगैरे करून घेते, किचनचं काम आवरून घेते आणि मग उरलेला अभ्यास घेते, कारण अभ्यास घेत बसलं ना तर खूप वेळ पण जातो त्यात आणि नंतर मग किचनमध्ये आलं तर एवढी गडबड गडबड होते. मग त्यापेक्षा काय अर्धं केलेलं आहे आता, आता आ-, स्वयंपाक करायचा आणि मग बाकीचं अर्धं काम करायचं. आणि मम्मी पप्पा चाललेत भाजीला आणायला, कारण भाजीला काहीच नाही, सगळं संपलेलं आहे, त्यामुळे ते चाललेत भाजी आणायला. आणि आता मी फटाफट करते. क्या खा रही है छोरी?
काजू बदाम, काजू बदाम.
क्या खा रही है? काजू बादाम अच्छा लगता है,
हाँ.
अच्छी बात है. और ये क्या हुआ इधर देखो, हे खारीक आहे, पण ते फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे एकदम कडक झाले. एकदा सियाने तोंडात घालून बघितलं, <laughs> कडक लागल्यावर परत दिलं. म्हटलं बघू, मग मी काय खाल्लं नव्हतं ना, नंतर बघितलं तर खूपच कडक होतं. मग त्याला मी आता काय केलं आहे, पाण्यात ठेवलं आहे प्यायच्या. आता हे हिचं हेतलं ह्यातलं संपेपर्यंत हे नरम पडते आणि मग सिया खाते. स्वीट असते ते पण. बसून खाते जा. मी सियाला इथे का बसवलं आहे, कारण विहानला देऊ शकत नाही, कारण त्याचे दाढ एवढे आले नाहीत अजून आणि हे कसं एकदम हार्ड असते, कठीण असते. त्यामुळे म्हटलं तू इथं बसून खा आणि म्हणजे त्याला असं वाटू नये की त्याला दिलं नाही वगैरे. मग त्याला कसं पूड केली आहे ती मी त्याच्या शिऱ्यामध्ये, खिरीमध्ये वगैरे टाकते, त्यामुळे तसं त्याला मिळतंच आहे. पण असं तर ही खाताना जर त्याला वाटलं तर म्हणून मी तिला इथं बसवले. चला आता पटापट स्वयंपाक करूया. चला तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all, love you all.
Love you guys. Bye. Bye.